नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्प्ली मराठी रेसिपीमध्ये. मग काय, रक्षाबंधन विशेष तुम्ही काय बनवणार आहात तुमच्या भावासाठी, जे आपल्याला मार्केटमधूनही आणायचं नाही आणि आपल्या हातानेच बनवलेली मिठाई आपल्या भावाला खाऊ घालायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. या इथे मी एका जाडसर पातेला आहे कढई, त्यामध्ये मी जवळपास अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. ते आपल्याला चांगल्यापैकी उकळून घ्यायचं आहे. एक दोन उकळ छानपैकी या दुधाला येऊ द्यायचे आहे. त्यानंतर इथे मी 200 ग्रॅम पनीर आहे, ते आपल्याला छानपैकी किसून घ्यायचं आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि हे कलाकंद जे आहे ते शेवटी एकदम अप्रतिम बनून तयार होतं. अतिशय कमी वेळात हे तयार होत असतं. जवळपास 20 ते 25 मिनिटातच आपली ही रेसिपी तयार होते. त्यानंतर जे किसलेलं पनीर आहे ते आपल्याला आता या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. जे मिश्रण आता तुम्ही इथे बघत आहात त्याचं अर्धं मिश्रण आपल्याला इथे करायचं आहे, म्हणजे आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी जवळपास अर्धा कप दुधाची पावडर म्हणजे मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. जसं आपण मार्केटमधून किंवा दुकानातून जसं कलाकंद आणतो, सेम त्याच चवीचं कलाकंद आपण घरीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्यासाठी इथे मी दुधाची पावडर म्हणजे मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. त्यामुळे काय होतं, हे घट्ट पण तयार होत असतं आणि एक त्याची वेगळीच चव मिल्क पावडरची इथे लागत असते. त्यानंतर इथे मी जवळपास अर्ध्या कपापेक्षा सुद्धा कमी इथे मी साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर जी आहे ती कमी जास्त करू शकता. बहुतेक जणांना कलाकंद हे खूप गोड लागतं किंवा एकदम कलाकंद सौम्य जरी असलं म्हणजे कमी गोड जरी असलं तरी ते खायला छान वाटतं. हे सगळी जी साखर वगैरे आहे ही पूर्ण आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस जो आहे तो मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, कुठेही घाई करायची नाही. अतिशय सावधगिरीने आपल्याला हे पूर्ण तयार करून घ्यायचं आहे. जर हे जास्त शिजवलं गेलं तर ते कडक होण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे याला जवळपास 15 ते 20 मिनटं शिजवायचं. त्यानंतर इथे मी विलायचीची पावडर टाकून घेतलेली आहे, ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे अजूनसुद्धा थोडा जे दूध आहे त्याचा पाण्याचा अंश आपल्याला इथे दिसतोय. त्यानंतर याला पूर्ण असं चाळत राहायचं आहे आणि याचा एक असं वाटतं की हे घट्ट घट्ट होत चाललं आहे, त्या स्टेजवरती आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अजूनही ते थोडं पातळसर आहे आणि आता तुम्ही बघू शकता की आता हे जवळपास तयार होत आलेलं आहे.
अशा पद्धतीने त्याचा एक गोळा आणि घट्टसर असं आपल्याला जाणवतं की आता हे गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत एका ताटामध्ये आपल्याला हे काढायचं आहे. त्याला थोडं तूप लावून घ्यायचं. ताटात काढा किंवा तुमच्याकडे कोणता ट्रे वगैरे असेल त्याच्यात काढलं तरी चालेल. त्यानंतर हे सगळं जे मिश्रण आहे ते गरम असतानाच त्याला आपल्याला सेट करून घ्यायचं आहे काही अशा पद्धतीने. आणि हे सेट करून झाल्यानंतर जवळपास याला पण थंड व्हायला 10 ते 15 मिनटं लागतातच. आणि त्यानंतर आपल्याला कुठेही फॅन खाली म्हणा किंवा मग कुठेही फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही आहे. रूम टेम्परेचरला येईपर्यंत त्याला असं सेट होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहे. वड्या कापताना पण सुद्धा तुम्ही बघू शकता की इथे आता हे चांगलं सेट झालेलं आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं सजावटीसाठी पिस्ता आणि काही केसरचा वापर केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स हे घेऊ शकता, काजू बदाम वगैरे. इथे मी पिस्ता घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. पीसेस जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला सगळे हे जे पीसेस आहेत ते करून घ्यायचे आहेत. आणि नंतर केसर काडी लावून याला छानपैकी डेकोरेट करून घ्यायचं आहे की जेणेकरून असंच वाटलं पाहिजे की ही जी कलाकंद आहे हे आपण मार्केटमधूनच घेऊन आलेलो आहोत असं. आणि तुम्ही बघू शकतात की किती सहज याच्या वड्या पण पडत आहेत. याला मी ना फ्रीजमध्ये ठेवलं ना पंख्याखाली, फक्त 15 ते 20 मिनटं हे रूम टेम्परेचरला मी सेट होऊ दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपल्या वड्या पाडून आता तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता की किती छान असं हे कलाकंद इथे बनवून तयार आहे. सगळ्यात जास्त महाग हीच बर्फी आपल्याला मिळत असते कलाकंद, आणि ते अतिशय सोप्या पद्धतीने घरी तयार होते. त्यानंतर इथे मी केशरची ज्या काड्या आहेत त्या टाकून थोडं डेकोरेट अजून करून घेतलं आहे, अजून छान दिसण्यासाठी. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर हे कलाकंद इथे तयार झालेलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय झटपट होणारा हा पदार्थ आहे. त्यामुळे रक्षाबंधनला तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. 1000ला काही अवघेच सबस्क्रायबर बाकी आहेत आणि कलाकंदची रेसिपी बघून जे भाऊ बहिणी असतील त्यांनी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीही अशी मिठाई घरी बनवून बघा. आणि खरं सांगते की ज्यावेळेस आपण एखादी मिठाई घरी बनवतो त्यावेळेस त्याचा आनंद हा काही वेगळाच असतो. आणि तुम्ही बघू शकता की किती दाणेदार कलाकंद इथे हे तयार झालेलं आहे आणि खायला म्हणाल तर अप्रतिम, तोंडात टाकल्याबरोबर त्याचं पाणी होत होतं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.